ST महामंडळाची आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्यातील पहिली धुळे ते अयोध्या बस आज धावली. तब्बल 20 तासांचा 1600 किलोमीटरचा प्रवास, भाविकांचा उत्तम प्रतिसाद. अयोध्येत राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संपूर्ण जगभरातून भाविकांची अयोध्येच्या दिशेने गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. मिळेल त्या वाहनाने भाविक अयोध्या येथे जात असून लाखो भाविक दररोज अयोध्येत दर्शन घेत आहेत. सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या लालपरीने भाविकांचा प्रवास व्हावा या उद्देशाने धुळे परिवहन महामंडळाने राज्यातील पहिलीच धुळे ते अयोध्या बस सेवा सुरू केली असून आज पहाटे 5 वाजता ही बस अयोध्येच्या दिशेने रवाना झाली. अयोध्या येथे रामलल्लाच्या दर्शनासाठी संपूर्ण जगभरातून भाविक विविध मार्गाने जात आहेत. मात्र धुळे परिवहन महामंडळाने पहिल्यांदाच धुळे ते अयोध्या बस सुरू केली असून आज पहाटे 5 वाजता ही बस अयोध्येच्या दिशेने रवाना झाली. या बसला भाविकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तब्बल 20 तास आणि तब्बल 1600 किलोमीटरचा प्रवास ही बस करणार असून पहिल्यांदाच निघालेल्या या बसला भाविकांचा मोठा प्रतिसाद असल्याचे पाहायला मिळाले. 4000 रुपये इतके भाडे भाविकांकडून परिवहन महामंडळाने आकारले असून विविध सोयी सुविधा बसमध्ये देण्यात आल्या आहेत. यासोबतच 2 चालक आणि परिवहन महामंडळाचे 2 अधिकारी देखील या बसमध्ये असणार आहेत. भाविकांचा मोठा प्रतिसाद धुळे परिवहन महामंडळाला या अयोध्या बसला मिळाला असून 4 ते 5 दिवसांचा हा प्रवास असणार आहे. खानदेशातील प्रवाशांमध्येही आनंदाचे वातावरण निर्माण झाले. धुळे आगारातून मिळालेल्या माहितीनुसार अयोध्येला जाण्यासाठी प्रवाशांना 4545 रुपये इतके भाडे आकारले जाणार आहे. त्यामुळे आता खानदेशातील रामभक्तांना धुळ्यातून थेट अयोध्येतील रामलल्लांचं दर्शन घेता येणार आहे. त्यामुळे खानदेशातील प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. धुळ्याहून अयोध्येला जाणारी ही बस 10 फेब्रुवारीला पहाटे 4 वाजता धुळ्यातून निघाली. 12 फेब्रुवारीला दुपारी 2 वाजता अयोध्येत पोहोचेल. त्यानंतर 12 तारखेला अयोध्येपासून वाराणसीला जाईल. वाराणसी येथे प्रयागराज मुक्कामी असेल. त्यानंतर पुन्हा सकाळी धुळ्याकडे बस प्रस्थान करेल, अशी माहिती धुळे परिवहन विभागातर्फे देण्यात आली आहे. मंडळी, या ST महामंडळाच्या मोठ्या बातम्या बघून तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ST महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.